माजी स्थायी समिती सभापती व माजी नगरसेवक विकास म्हात्रे यांनी भाजपमधून पदाधिकारी तसेच सदस्य पदाचा राजीनामा दिला. त्यासोबत त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका कविता म्हात्रे यांनी पक्ष सोडला. विकास मात्रे आणि त्यांच्या पत्नी कविता मात्रे यांनी विकास काम आणि निधी अभावी अधिकारी आणि पक्षातील समर्थन नव्हते आणि नेतृत्वाशी संवाद नसणे या कारणामुळे भाजपमधून राजीनामा दिला आहे. अनेक वेळा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीत रस्ते, गटारे, पाणी पुरवठा, मूलभूत सुविधा मिळाव्यात म्हणून पाठपुरावा केला, पण प्रशासकीय दुर्लक्ष आणि निधी अभावी कामे रखडले. माजी नगरसेवक असूनही अधिकारी वर्गाकडून कामात अडथळे येत होते. लोकांच्या समस्या सोडण्यास प्रशासन सहकार्य करत नव्हते. पक्षाकडून अपेक्षित पाठबळ मिळत नव्हते. वरिष्ठ नेत्यांकडे वारंवार मागणी करूनही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. जनतेच्या अपेक्षा पूर्ण न होणे आणि वारंवार अपमानास्पद वागणूक मिळाली या गोष्टीमुळे त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने भाजपचा राजीनामा दिला आहे. यावेळी भाजपमधून राजीनामा दिल्यानंतर माजी स्थायी समिती व सभापती आणि माजी नगरसेवक विकास म्हात्रे यांच्याकडे आज त्यांच्या प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने भेट दिली. त्यांच्या या निर्णयाला नागरिकांनी पाठिंबा दिला. नागरिकांनी त्यांच्याशी भावनिक संवाद साधून आपण आमचे खरे नेतृत्व आहात असे सांगितले. आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही जिथे जाल आम्ही सोबत राहणार. आपण प्रभागातील विकासासाठी तुम्ही पुन्हा पुढे या. यावर विकास म्हात्रे यांनी आपल्या सर्व नागरिकांचे मनपूर्वक आभार मानले. तुम्ही माझे कुटुंब आहात, तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असे आश्वासनही दिले. पक्षात असो वा नसो, प्रभागातील नागरिकांचे प्रश्न सोडवणे हे माझे प्राथमिक उद्दिष्ट आहे. मी माझ्या पुढील वाटचालीबाबत लवकरच नागरिकांशी भेटून निर्णय घेणार असल्याचे त्यांनी सांगितले.
बोलायचं आहे का? आपले सन्माननीय व्यासपीठ, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आपले सर्व कार्यकर्ते, मी म्हणणार नाही दादा, ते आपण सहकार्यच आहे सर्व. कार्यकर्ता म्हणजे खूप लांबचा झाला, सहकार्य म्हणजे जवळचे झाले. आपण सर्व आता एवढ्या वर्षापासून एकत्र राहत आलो आहे आणि दादाने आज निर्णय घेतला असा, कारण आपल्याला त्यांच्याकडून आपल्याला हवा तसा पाठिंबा मिळत नाही. दादाने खूप पत्रव्यवहार केले, आपल्या सर्वांना माहीत असेल, फेसबुकवर असतं, व्हॉट्सअपवर दादा टाकत असतो. असं पत्रव्यवहार एवढे करून पण आपल्याला त्यांचं सहकार्य मिळत नाही पक्षाचं. कारण आपलं वाढत हे जे आपलं काम झालेलं आहे ते सर्व दादामुळे झालेलं आहे. दुसरं कोण कुठल्याही पक्षांनी किंवा आपल्या आपल्या पक्षांनी सुद्धा सहकार्य आपल्याला न करता पण दादांनी एवढं मोठं आपल्या इकडे काम केलं, आपले रस्ते मोठे केले, सर्वीकडे पायवाटा, चाळीत सर्व लाद्या वगैरे सर्वीकडे लावून एवढं काम करून पण आपण एक जसं आपण डोंबिवलीत आपला शेवटचा भाग आहे, शेवटचा भाग असला तरी आपल्या डोंबिवलीच्या वार्डमध्ये आपला नंबर एक नंबर लागतो शेवटचा भाग असून पण, म्हणजे एवढं दादांनी काम केलेलं आहे.
ताई, काय सांगणार आहे आज आपण इकडे सगळे आलेला आहात, दादांचा जो विचार आपल्यासमोर मांडलेला आहे त्याबद्दल आपण कसे सहमत आहात?
हा जो दादा वहिनीने जो निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला सर्वांना एकमताने योग्य वाटत आहे. कारण का आमच्या या विभागाची काहीच म्हणायला गेलं तर कोणत्याही प्रकारची सुविधा आम्हाला उपलब्ध झालेली नाही आहे. प्रत्येकसाठी दादानी संघर्ष केला, पण त्या संघर्षाला कोणीही पाठिंबा दिलेला, आमदार साहेबांनी पाठिंबा दिला नसल्या कारणाने दादांवर ही वेळ आली. त्या कारणाने आम्ही सर्व कार्यकर्ते तसेच आमच्या विभागातील सर्व जनता दादांच्या पाठीशी उभी आहे.
ताई, काय सांगणार आहे, दादांनी राजीनामा दिलेला निर्णय आपण?
हो, आमचे नगरसेवक माननीय विकासजी मात्रे आणि नगरसेविका कविता विकास मात्रे यांनी आज भाजप या पक्षाचा राजीनामा दिलाय, आम्हाला त्याची पूर्ण सहमती आहे. कारण काय, आज या प्रभागामध्ये दोन्ही प्रभागामध्ये अजिबात म्हणजे डेव्हलपमेंटचा विषयच नाही. कारण आम्ही पण किती वेळा आमदार साहेबांची भेट घेतलेली आहे आणि किती वेळा रात्री रात्री आम्ही वेटिंग पण केलेली आहे त्यांच्या, तरी पण काही आम्हाला रिस्पॉन्स नाहीच. आणि कागदपत्र पण दिलेले आहे, लेखी पण आम्ही दिलेलं आहे, तरी पण आमच्याकडे दुर्लक्षच केलं जात आहे. बाजूच्या प्रभागामध्ये निधी सगळे डेव्हलप सगळं होत आहे, फक्त आमच्याच दोन्ही प्रभागामध्ये दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे दादा तर वैतागले आणि आम्ही पण वैतागलोय. कारण का आज बघितलं असाल तुम्ही या रस्त्यांची अवस्था, प्रत्येक टायमाला पाण्याच्या समस्या, किती वेळा आम्ही नगरसेवकांना सांगणार, नगरसेवक तरी आम्हाला किती वेळा सांगणार की मी करतोय म्हणून, पण समोरून वरून जोपर्यंत रिस्पॉन्स येत नाही आमदार साहेबांचा तोपर्यंत नगरसेवक तरी काय करणार. त्यामुळे जो आज जो दादांनी जो निर्णय घेतला विकास दादांनी, तो आम्हाला सर्वांना जनतेला मान्य आहे आणि योग्यच आहे माझ्या मते तो निर्णय.
वाड्यातले सर्व सदस्य हे सर्वच आपल्या एकजुटीने काम करणारे एक कुटुंब, दोन्ही वाड्यातलं कुटुंबच म्हटलं जाईल आपल्या दोन्ही प्रभागातलं नागरिक. म्हणजे सातत्याने आपण, मी 15 वर्षे नगरसेवक आहे, मिसेस आपले 5 वर्षे, सातत्याने आपण या दोन्ही प्रभागाचं नेतृत्व करताना आपल्या विचाराने आपल्या मताने मी करत आहे. या परिसराचा विकास करताना आपला साथ सर्वांची माझ्यासोबत असते, तुमच्या दोन्ही सदस्यांची. परंतु कोविडच्या काळामध्ये कोविड लागल्यानंतर जी महापालिकेकडनं निधी होती त्या निधी प्रशासकीय लागल्यानंतर संपले गेले. परंतु माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे सातत्याने आपण देखील त्याला
मात्रे यांनी आज जो निर्णय घेतला आहे तो आम्हाला पूर्णपणे मान्य आहे. कारण का आम्ही इथे सरोवरनगरमध्ये राहतो, गेले कित्येक वर्ष, म्हणजे आम्ही 15 वर्ष इथे राहतो. 15 वर्षामध्ये इथे आमदारांकडून कुठल्याच प्रकारचा निधी आलेला नाही आहे आणि आम्हाला पाण्याची म्हणजे जास्तीत जास्त आम्हाला कपात आहे पाणी इथे आणि आम्ही वारंवार आमदारांना मिळालो आणि वारंवार विनंती केली की आम्हाला इथे मोठी पाईपलाईन टाकून द्या आणि त्याच्यासाठी दादांनी पण पाठपुरावा बऱ्याच प्रकारे केला, परंतु तिथून आम्हाला योग्य तो निधी मिळाला नाही. त्याच्यामुळे अनेक रस्ते, गटार लाईन सर्व म्हणजे आम्हाला ह्या सर्व नगराकडे दुर्लक्षच केलं गेलं पूर्णपणे. आणि त्यामुळे दादा इथे माजी नगरसेवक असल्यामुळे इथल्या जनतेला पूर्णपणे दादांवर विश्वास असल्यामुळे जनता नेहमीच दादांनाच विचारत असते, दादा इथली कामं का होत नाहीत? आणि दादा त्यांना पटवून देऊ शकत नाहीत की का होत नाहीत म्हणून, कारण दादांना तिकडून वरून निधीच येत नाहीये, दादांचं कोणतंच काम केलंच जात नाहीये. त्यामुळे आम्हाला नेहमी दुय्यम दर्जा दिला जातो. इथल्या बाकीच्या परिसरातला विकास होतोय आणि त्या म्हणण्याने आमचं सरोवर नगर आणि गरिबाचा वाडा हा भाग पूर्णपणे दुर्लक्षित आहे आणि त्यामुळे आमच्या दादांनी जो निर्णय घेतलाय त्याच्या समर्थक आम्ही आहोत.
मुळे हा राजीनामा दिलेला आहे.
हा जो राजीनामा दिला आहे, गेल्या मागच्या 9 ते 10 महिन्यापूर्वी पण राजीनामा दिला होता, परंतु त्यावेळेला आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आश्वासन दिलं की या दोन्ही प्रभागाचा चांगला विकास होईल. विकासाकरता राजीनामा दिला होता, आजीर विकासाकरता राजीनामा दिला. ते विकासाकरता इलेक्शन झालं तरी विकास माझ्या दोन्ही प्रभागाचा निधी भेटलेला आहे. उदाहरणार्थ असा की शिवसेनेच्या बाजूला असलेला वार्ड तिथे जवळजवळ 20 ते 25 कोटी रुपये निधी दिले आणि बाजूला असलेला माझ्या वार्ड एक वार्ड सोडून तिथे मनसेचं तिथे देखील 20 ते 25 कोटी दिले. वार्ड क्रमांक 49 50मध्ये त्या भेटीनं तर 9 ते 10 महिन्यामध्ये खाली त्या वार्डामध्ये 30 लाख आणि ह्या वार्डामध्ये एकत्रित 60 लाख रुपये दिले आणि सर्व काळामध्ये म्हटलं तर 2 ते 4 ते 4.5 कोटी निधी दिली आणि मनसे आणि शिवसेनेचा वार्ड असेल त्याच्यामध्ये 25 ते 30 कोटी दिले. या तफावतमध्ये विकास मात्रेवर नाराज आहे की सदस्य BJPचा असताना काही लोकांची तक्रार की बाजूची नागरिकांनी मला सांगितले की या प्रभागामध्ये एवढी कामं चालू आहेत तर त्या प्रभागामध्ये आपल्या वार्डामध्ये का होत नाही. परंतु वारंवार रवींद्र चव्हाण साहेब यांना भेटून मला निधी उपलब्ध आहे, कारण प्रशासकीय असल्याकारणाने आम्ही निधी नाही, आम्ही जो पक्ष मला निधी देईल तो विरोधक असं कोणी असो, परंतु त्या पक्षाचा सन्मान आणि माझ्या सर्व दोन्ही वाडाकरता चांगला निधी देईल त्या पक्षाचा मी सन्मान करेन.
तुमच्या पाठिंबा, तुमच्या या निर्णयाला नागरिकांचा कसा पाठिंबा?
मी आता सर्व नागरिक म्हणता येणार नाही, माझा परिवार कुटुंब दोन्ही वाडा आहे, त्यांना एक सोबत घेऊन मी चर्चा केली आहे. त्यांनी जो डिसिजन दिला आहे त्याला मी सांगितलं असं असं झालं, त्याला त्यांनी मान्यता दिलेली आहे आणि ते सांगते त्या निर्णयाची मी सहमत आहे, एवढं देखील सांगतो.
धन्यवाद.
सन्माननीय माजी नगरसेवक विकासजी म्हात्रे साहेब, सन्माननीय नगरसेविका कविता विकास म्हात्रेजी यांनी जो आज निर्णय घेतलेला आहे हा योग्यच निर्णय आहे आणि त्या निर्णयाचे आम्ही कित्येक वर्ष साक्षीदार आहोत. कारण वेळोवेळी पाठपुरावा करून आमच्या दोन्ही विभागाला निधीपासून वंचित ठेवण्यात गेलं. वेळोवेळी आमच्या दोन्ही विभागातील नागरिकांनी संघर्ष केला, पाण्यासाठी लाठ्याकाठ्या खाल्ल्या.
पलीकडे आम्हाला काही भेटलं. आज देखील आमच्या ह्या सर्व रस्त्यांची जी परिस्थिती आहे त्याची तुम्ही देखील साक्ष आहात. तुम्ही येताना देखील पाहिलं असेल की रस्त्यांची काय दुरावस्था आहे ती. आणि ह्या परिसरामध्ये पाण्याची एवढी मोठी समस्या आहे, ह्यासाठी ह्याच ठिकाणी दादांच्या कार्यालयामध्ये मिटिंग लावली. त्या मिटिंगमध्ये आमदार साहेब यांनी निवृत्त अधिकारी यांना देखील या ठिकाणी बोलवलं, चालू अधिकारी त्यांना देखील बोलवलं आणि त्यांच्या सर्वांच्या समक्ष या ठिकाणी शब्द दिला गेला की या ठिकाणी तुमची पाण्याची व्यवस्था केली जाईल, ती समस्या सोडवली जाईल. पण ती सोडवली गेली नाही. त्या ठिकाणी असं देखील आश्वासन दिलं गेलं की जर पाण्याची समस्या सुटली नाही तर आम्ही तुम्हाला 100 टँकर करू. तर 100 टँकरपैकी एकही टँकर आला नाही. त्याच्यानंतर इलेक्शनच्या तोंडावरती दोन्ही वार्डची सभा लावली गेली मॉडेल शाळेमध्ये. त्या ठिकाणी आम्ही त्यांच्यासमोर ही समस्या मांडली. त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही असं कोणतेही आश्वासन दिलेलं नाही, पण आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी कलर प्रिंटआउट, कलर झेरॉक्स त्यांना सादर केला की साहेब तुम्ही अशा ठिकाणी ह्या ठिकाणी असे असे शब्द दिले होते, त्याची आम्ही पुन्हा त्यांना आठवण करून दिली. त्याच्यानंतर त्या सभेमध्ये देखील आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं गेलं की ह्या वेळचं इलेक्शन होऊ देत, हे इलेक्शन झाल्यानंतर आम्हाला फक्त तुम्ही भरघोस मताने निवडून द्या, निवडून दिल्यानंतर आम्ही तुमची पाण्याची समस्या काही दिवसातच सोडवू. पण मीच तुम्हाला आज सांगतो की पाण्याची समस्या तर लांबच राहू देत, इलेक्शन जिंकून आल्यानंतर आमचे आमदार माननीय रवींद्र चव्हाण साहेब या ठिकाणी आम्हाला आज तागत बघायला देखील भेटले. धन्यवाद.